Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नागपूर हैदराबाद नॅशनल हायवे क्रमांक 44 वर पोलीस स्टेशन वडकी हद्दीतून पांढर कवडाकडे गोवंशाची अवैधरित्या कत्तलीसाठी वाहतूक करून घेऊन जाणाऱ्या अशोक लेलँड आयशर क्रमांक MH 40 CT 0432 आणि आयशर क्रमांक MH 40 CD 1340, प्रत्येकी किंमत 20 लाख रुपये प्रमाणे एकूण 40 लाख रुपये या दोन्ही वाहनांची वडकी पोलीस स्टेशनला माहिती मिळताच सापळा रचून सकाळच्या सुमारास 4:30 वाजता दोन्ही वाहन पोलीस स्टेशन हद्दीतील देवदरी घाटात ताब्यात घेतले. सदर वाहनातून 25 गोवंश, प्रत्येकी किंमत 20,000 रुपये असे एकूण 5 लाख रुपये आणि गोवंश आणि चार आरोपी ताब्यात घेतले. सदर आरोपितांवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 5(5)(अ), 5(ब) आणि प्राण्यास क्रूरतेनं वागवण्यास प्रतिबंध अधिनियम 11 अन्वये गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत. सदर कारवाई एकूण 45 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा रामेश्वर वैंजणे यांच्या मार्गदर्शनाखाली वडकी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव भोरकडे, PSI Prashant Jadhav, police head constable Vinod Nagargoje, police Naik Ankush Pathode, police constable Kiran Dasarwar यांनी केली असून पुढील तपास वडकी पोलीस करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.